की लोक म्हणतात महाराज खाया प्यायचे दिवस आहेत. माळ घाला म्हटलं की म्हणतात महाराज एवढी काय गडबड आहे, महाराज बरेच दिवस बाकी आहेत. काय काय ती एवढे हुशार आम्हाला उलट शिकवतात. महाराज म्हणे मेल्यावर तो घालताच ना तुळशीच्या मंजुळा मुखात, मेल्यावर तुळशीच्या मंजुळा मुखात घातल्या काय आणि अख्खा देह तुळशीत गाडला काय, काय किंमत आहे का? नाही ना. मग घालाय पाहिजे का नाही माळ? मी म्हणते तुम्हाला लय खाऊशी वाटतं ना, जाऊ द्या, खाऊशी वाटतंय ना तुम्ही काजू घ्या, बदाम घ्या, खारीक घ्या, खोबरं घ्या, म्हशीचं दूध घ्या, तूप घ्या, यांना तुमची तब्येत सुदृढ बनणार का? बनेल का नाही? बरं काही खाल्लं तर ते जिभे तोरच ना, त्याच्या खाली गेल्यावर काय काय? जरा ज्ञानी माणसासारखं जगा, भारी जगा. जसा आहार तुम्ही सेवन करता त्याप्रमाणे तुमचे विचार बनत असतात, त्याप्रमाणे तुमचं रक्त बनत असतं, त्याप्रमाणे तुमची हिंसक वृत्ती बनत असते. म्हणून आहार चांगला ठेवा, चांगले वागा, सुंदर गळ्यात माळ, कपाळाला गंध आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. बरं नाही असं नाही, तुम्ही म्हणता महाराज आम्ही काय ऐकत नाही का? ऐकता तुम्ही, सगळेच ऐकत नाही अशातला भाग नाही, कारण हे आमच्या पदरचं आम्ही सांगत नाही, आमच्या मनचं बी आम्ही सांगत नाही, हे अनादिकालचं तत्वज्ञान आहे. साधू संतांनी सांगितलं, नाथबाबांनी माळ घाला गंध लावा, तुकोबरायांनी सांगितलं परमार्थ करा, माऊलींनी सांगितलं परमार्थ करा, गंध लावा, माळा घाला, सांगितलं का नाही? चार दोन टक्के लोकांनी माळा घातल्या. त्यांच्यानंतर आमच्यासारखी महाराज मंडळी बी सांगत आली, माळ घाला बरं का, गंध लावा बरं का, पंढरीला चला बरं का, आळंदीला चला बरं का. पुन्हा चार दोन टक्के लोकांनी माळा घातल्या. पण आला ना गपक्यास कोरोना, काहींनी पॉझिटिव्ह यायच्या आधी काढल्या, काढल्या का नाही? काहींनी पॉझिटिव्ह आल्या आल्या काढल्या आणि काहींनी डॉक्टरांनी सांगायच्या आधी काढल्या. किती इमानदार आहे आपण. उग काल कोरोनातून वाचलोय म्हणजे उद्या नंबर लागणार नाही काय? हा जायचंय ना, उद्या बी नंबर लागणार आहे, सगळं होणार आहे. आता निश्चय करा. आता तर असा आजार येणार आहे ज्यांच्या गळ्यात माळा आहेत का तेवढीच राहणार आहेत, बिना माळकरी सगळे जाणार आहेत. जमल का? दहा रुपयाची माळ हजार रुपयाला झाली तरी लोक घालते, दहा हजाराला झाली तरी घालते.
रेमडेसिवीरची किंमत किती होती? ओरिजिनल सातशे, साडेसातशे, हजार, बाराशे, आहे का नाही? चाळीस हजाराला नाही खरेदी केलं का? पन्नासला, साठला, सत्तरला खरेदी केलं ना? कशासाठी? जगायसाठी. अहो आपला मालक राहिला दुसरीकडं, दुसऱ्यालाच पाणी घालीत बसलो. त्याला जाऊन सांगा ना, देवा मी तुझा आहे, काय ठेवायचंय तोपर्यंत ठेव, न्यायचंय तेव्हा ने, कारण त्याच्याच हातात आहे. डॉक्टरने तरी काय केलं, पाय धरले लोकांनी डॉक्टरचे जाऊन पाय धरले, बंडलचा ढीग घातला, साहेब एकुलता एक मुलगा आहे, वाचव बर का डॉक्टर, काही करा पण माझा बाप वाचवा, माझी आई वाचवा. जमलं का? नाही ना यश आलं. मग हे कोणाच्या हातात आहे? भगवंताच्या. मला सांगायचं तात्पर्य फक्त भगवंताला आपलासा करा, अख्खं विश्व आपलं होतंय. देव आपलासा करा, सगळे आपले होत्यात, बाकी कोणाचे पाय धरायची गरज काय नाही. आमदारांसोबत रिलेशन जर असेल तर मधल्या माणसाला फोन लावायची काय गरज आहे? नाही ना. देव आपलासा करा, अख्खं सूत्र त्याच्या हातात आहे. आणि देव आपलासा करण्यासाठी फक्त सुंदर अशी गळ्यात माळ, कपाळाला गंध आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम. ही भक्ती हा विषय सकाळ पेपरमध्ये नाही, लोकमतमध्ये नाही, पुढारीमध्ये नाही. हा विषय जो सांगितला तो विषय फक्त शास्त्रात सांगितला. आणि शास्त्र समजून ना बाप देत पोरांना ना आई देत. सांगता का तुम्ही कधी? अजिबात नाही. तुम्हाला जर म्हणलं ना एकुलता एक मुलगा आहे बाई, त्याला माळ घाला आणि गंध लावा, तुम्ही म्हणता महाराज खरंच माझं एकुलतं एक आहे आणि खाया प्यायच दिवस आहे. ते खातंय पण मोठं होतंय, हळूहळू पेतय बी, उशिरा घरी येतय, आणि तेच एक दिवस आईच्या समोर दांडकं घेऊन उभं राहतंय. पेपरला हेडिंगला बातमी आहे, वीस वर्षाचा मुलगा आईच्या डोक्यात दांडकं घातलं आणि आईचा खून केला. कोण जबाबदार याला? हा केला कधी विचार? आणि नुसतं म्हणायचं पोरं बिघडली पोरी बिघडल्या, पोरं बिघडली पोरी बिघडल्या. खरं कोण बिघडले? समजून घ्या, उगा येड्यासारखं जगू नका. महिला मंडळी तुम्ही पण आणि तुम्ही पण. पोरांना सांगता इंजिनियर, वकील, डिप्लोमा, डिग्री, पायलट करायचंय, पण एकही बाप म्हणत नाही असा माझा मुलगा भारताचा सुशील नागरिक करायचा आहे, माझा मुलगा भगवंताचा भक्त करायचा आहे. कधीच नाही म्हणत. फक्त फाईल कशी भरणे, पॅकेज कसं घेणे आणि ड्युटी कशी करणे हे तिकडे शिकवलं जातं. कसं जगावं हे नाही शिकवत. कसं जगावं फक्त आमचं अध्यात्म, फक्त फक्त आमचं शास्त्र. म्हणून हा विषय आई समजून सांगत नाही, बाबा समजून सांगत नाही. म्हणून नाही तुकोबाराय सांगतात जन्माला घाल.